काल रात्री काल कालची पत्रकार परिषद सावंत साहेबांनी घेतली त्यांनी जे माझ्यावर आरोप केले त्या आरोप अनुषंगाने मी आम्ही बी पत्रकार परिषद घेतले भुसेन भोसले हे आमचे सिंह आहे ते सिंह असताना त्यांच्याकडं सर्व राजकीय पक्ष फॉर्म भरता त्या ठिकाणी त्यांचा गोरे म्हणून एक कर्मचारी आहे त्यांच्या हातून त्यांनी एक स्टॅम्प वगैरे आणला तो आपल्याला काल कल्पना कल नव्हती हो ते आपल्याला मा आपल्याच माध्यमातून आम्हाला कळालं जी आम्ही इन्क्वायरी केली तर ते कर्मचारी निघाले त्यात आम्हाला त्यात काही गैर नाही दुसरी गोष्ट त्यांनी जो आमच्यावर फोटोचा आरोप केला त्यांचे मित्र करण पवार हे सुद्धा या फोटोमध्ये दिसत आहे आपण बघू शकता तुम्हाला व्हिडिओ बी दाखवतो व्हिडिओ बी करण पवार म्हणताय की मंगेश दादा चव्हाण यांच्या आशीर्वादाने मी नगराध्यक्ष झालो या व्हिडिओमध्ये आहेच त्यांनी मला विश्वासू उमेदवारी दिली त्यांच्या दोघीही पक्षाचे प्रस्तावित पक्षांचे पाया खालची जमीन वाळू सरकली आहे त्यांचा आमची धास्ती पडली आहे त्यांना कळत नाही आता काय करावं म्हणून असेच काही छोटे मोठे आरोप आमच्यावर चालूच राहणारे करणारे तुमच्यावर असाही आरोप लावलेला आहे की भारतीय जनता पार्टीने करण पवार यांना यांची मतं खावीत यासाठी सांगतो की आम्ही वंचित आघाडी ही भारतीय जनता पार्टीचे प्रथम विरोधक आहे नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे विरोधक आहे आम्ही जो आमच्या समोर जोही उमेदवार राहीन त्यांचा आम्ही विरोधक राहतोच तुम्ही चाळीसगाव चे आमदारांचे खंदे समर्थक मानले जात असे चाळीस गावचे आमदार हे चाळीस गावचे आहे आम्ही कोणत्याही कार्यक्रम मध्ये भेटलो फोटो काढले तर खंदे समर्थक कसं काय म्हणले जाणार आहे